बापू, महाराष्ट्रातल्या तमाशा परंपरेमध्ये तुम्ही बतावणी सादर करून या भागामध्ये दाखवली आणि चव्हाण सर तुमच्या साथीला आहेत आणि तुम्ही खूप शिक्षणाच्यासाठी तुम्ही मुलाला विरोध करताय आणि बायको तर म्हणते की मुलाला शाळेत घातलं पाहिजे आणि सर पटवून देत आहेत बायकोच्या बाजूनं शिक्षणाचं महत्त्व. आणि मग काय झालं हो, ते बायकोला पटलं आणि मग तिला खुलाली म्हटला तुम्ही काहीतरी बात.
अहो तुम्हाला सांगतो, त्या पोराला शाळेत घालायचं नाव काढलं की माझं डोकं फिरत होतं.
पुरणपोळी.
मग तुमच्या दोघांचा संवाद आता चालू आहे, काय काय संवाद चालू करा ना.
हां, आता तुम्ही हे बघा सर, तुम्ही तिची समजूत काढली आहे, आता मला बी गोड वाटली.
हा. काढले. हा.
लई दिवसातनं बायको माझी मला गोड वाटली आहे आणि आता तुमच्या देखत मी तिला प्रेमानं जरा बोलतो,
हा. जरा गोड बोला बापू.
हां हां.
गोड बोलतो. भेट कडकडून या क्षणी, भेट कडकडून या क्षणी, मी चंद्र तू माझी चांदणी ग, मी चंद्र तू माझी चांदणी, तुझ्या प्रेमात झालो मी गुंग, जसा राधेचा श्रीरंग. तुझ्या प्रेमात झालो मी गुंग, जसा राधेचा श्रीरंग. चल उडवूया पतंग गगनी, चल उडवूया पतंग गगनी ग, मी चंद्र तू माझी चांदणी. ओठ रुसले ग गुलाब कवळे, एवढा तोंडाकडे मी का बघतच नव्हतो.
हम्म.
ते आता तुम्ही आमची एकजूट केली ती बरं झालं.
चांगली इक्की झाली आता.
ओठ रुसले ग गुलाब कवळे, त्यात रुळले ग केस तुझे कुरळे. दे ग हातात हात साजनी, दे ग हातात हात साजनी, मी चंद्र तू माझी चांदणी ग, मी चंद्र तू माझी चांदणी. म्हणे शाहीर रामहारी, राधे तुझाच ध्यास याउरी. म्हणे शाहीर रामहारी, राधे तुझाच ध्यास या उरी. राम सीतेचा एक वचनी, राम सीतेचा एक वचनी ग, मी चंद्र तू माझी चांदणी ग, मी चंद्र तू माझी चांदणी. भेट कडकडून या क्षणी, भेट कडकडून या क्षणी, मी चंद्र तू माझी चांदणी ग, मी चंद्र तू माझी चांदणी. आता बघा आमचा संसार अगदी आता रोज आमचं भाकरी दही भाकरी घेऊन इथे जेवायला सगळं.
सुखान.
आता रानाकडे माझं लक्ष लागत. बायको आता पोर शाळेत गेलं म्हटल्यावर मला काहीतरी रानात करू लागत. मास्तर तुम्ही देव होऊन घराकडे आलासा. ही भांडण आता 3-4 वर्ष चाललेलं होतं आमचं. आज
अहो बायको तुमची देवगुणी आहे, पोराला शाळेत घालणं त्या.
हवा आत्ता कळलं की, आत्ता कळलं.
आणि मग पोर झालं तरी तुम्हाला अजून बायको कशी आहे कळली नाही.
चा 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 माझ्या जनावरांना माझ्या रानावर माझं प्रेम, पण त्याचा शाळेचं महत्त्व तुम्ही सांगितलं की जरा माझ्या डोसक्यात बसलं.
प्रेम. हा.
मग आता उद्याला बघ, उद्या मी येऊ का पाडव्याला तिथं?
उद्या पाडव्याला बापू तुम्ही दोघं संघ या.
दोघं, ती बी मी बी, राजन मी बी.
हा हा राधीन दोघं संघ.
बस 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 बस.
हा राधा आईला बी घेऊन या आणि तुम्ही बी या.
घेऊन येतो की.
तर
सगळं गाव राधा आहे म्हणतंय आणि तुम्ही बी राधा आहे.
राधाईच
बरं, राधा आहे, सगळ्यांची राधा आहे. मग आम्ही दोघं येतो.
दोघंच्या दोघं त्याचं नाव घालू.
वार तेवढं तुम्ही हातात धरून पुढे चालायचं.
हा हा अगदी
पोराचं नाव शाळेत घाला म्हणजे कंटका पडला.
अगदी अगदी तुमची काळजीच मिटली.
हां हां. आता बघा बरं, आता पाडव्याला पोळ्या खायला घराकडे का पाच करूया
नाही नाही माझ्याकडेच या की दोघं बी या, राधा आणि तुम्ही दोघं बी या.
आम्ही दोघं बी. आणि मग घरातल्या पोळ्यांचं काय करायचं?
ते बघन नंतर बघू.
मग तिथनं येऊन आणि आपल्या घरात बी येऊया.
हा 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 चालतंय.
चालतं. आम्ही उद्या दिवस उगवायला येतो तिथं गुढी.
आमच्याकडं बापू कसं असतं या, तुमच्या पोळ्या वेगळ्या, आमच्याकडे सुजीच्या पोळ्या असते त्या.
हां हां. होय,
हा त्यामुळे तुम्हाला जरा नमुना बघायला मिळेल.
तोंडात टाकल्याबरोबर मग तिकडेच येतो.
आला आत. हा हा चालतंय.
या आमच्या पोळ्या कसल्या
बरं बापू, हे खूप सुंदर तुम्ही महिला आपल्या बायकोशी संवाद केला. तुमचं बायकोशी शिक्षणाविषयी विरोध तुमचा होता, बायकोनं शिक्षणाचं महत्त्व तिला कळलं, हे खूप मोठी गरजेची गोष्ट. मग बायकोवर पुन्हा किंवा मंडळीवर पुन्हा काही गीतं रचली का?
भरपूर रचले.
कुठलं एखादं म्हणा ना.
आता लगेच
हां,
म्हणा म्हणा बापू.
आता कोणचं म्हणू बरं? आता नंतर नंतर म्हणतो की जरा हे करूया.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके.